नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान असा एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. बिझनेस रिलेटेड हा व्हिडिओ आहे. बऱ्याच महिलांना घर बसल्या काहीतरी काम हवे असते आणि त्यांना घरगुती बिझनेस करण्याची खूपच आवड असते, पण अशा वेळेस काय करावे हे सुचत नसते. तर आज तुमच्यासोबत मी छान असं एक प्रिमिक्स शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्हाला घरगुती हा बिझनेस करू शकता आणि तुम्ही ऑनलाईनही हा बिझनेस करू शकता आणि तुमच्या जवळपास असणाऱ्या छोटे मोठे गृह उद्योगांमध्ये तुम्ही हा बिझनेस सुरू करू शकता. चला तर मग आपण व्हिडिओ सुरुवात करूया. या ठिकाणी मी तुम्हाला जे दाखवत आहे ते आहे चकलीचं प्रिमिक्स. दिवाळी चालू झाली आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत छान असं चकलीचं प्रिमिक्स शेअर करते. थोडासा लेटच झाला हा व्हिडिओ शेअर करायला, कारण की तुम्ही हे प्रिमिक्स जर बनवून ठेवलं असतं आणि तुम्हाला मस्त अशा दिवाळीच्या सीझनमध्ये तुम्हाला हे प्रिमिक्स विकता आलं असतं, पण अजूनही काही वेळ झालेला नाही. तुम्ही हे प्रिमिक्स अगदी पटकन बनवू शकता आणि अगदी घरगुती हा बिझनेस करू शकता. बऱ्याच महिलांना ऑफिसमुळे वेळ मिळत नसतो, तर अशा महिला हे असे घरगुती असलेले भाजणीचे पीठ नक्कीच खरेदी करत असतात. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला भाजणी करून घ्यायची आहे, तर या ठिकाणी आपण एक किलोच्या प्रमाणात भाजणी बनवत आहोत. त्यासाठी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि दोन वाट्या या ठिकाणी डाळ वापरलेला आहे. या ठिकाणी तुम्ही फुटाणेही वापरू शकता. फुटाण्याची साल काढून टाकायची आहेत आणि ती फुटाणे आपण या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा, प्रमाण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारची एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीच्या निम्म निम्म प्रत्येक साहित्य करत चालायचं आहे. या ठिकाणी आपण एक वाटी चणा डाळ घेतली आहे, तर त्याच्या निम्मी म्हणजेच अर्धी वाटी मूग डाळ आणि मूग डाळीच्या निम्मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि उडीद डाळीच्या निम्म आपण साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजेच पोहे खायचे चार चमचे या ठिकाणी आपण साबुदाणा वापरला आहे. आणि पोहे हे आपण पन्नास ग्रॅम घेतलेले आहे, पण पोहे हे हलके असल्याने ते जास्त वाटत आहे. त्यानंतर चार चमचे आपण जिरे घेतलेले आहे, दोन चमचे बडीशेप आणि दोन चमचे धना घेतलेले आहेत. चार चमचेही तुम्ही या ठिकाणी धने वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा, चार वाटी तांदूळ आहे तर दोन वाटी फुटाण्याची डाळ आहे आणि हे सर्व साहित्य तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. असं पूर्ण साहित्य जर एकत्र केलं तर हे एक किलो नक्कीच भरते. तर अशा प्रकारे आता आपण हे सर्व साहित्य घेतलेले आहे. तांदूळ घेताना एक काळजी घ्यायची आहे की तांदूळ हा इंद्रायणी वापरायचा नाही. इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कुठलाही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. रेशनचा तांदूळ वापरला तर अतिउत्तम, आणि जर तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर दुसरा कुठलाही तांदूळ वापरला तरीही चालेल. फक्त चिक ज्या तांदळाचा भात हा चिकट होतो तो तांदूळ आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाहीये. आता तांदूळ हे आपण पावडर लावलेली असते म्हणून तुम्ही एक तर स्वच्छ धुवून फॅनच्या हवेखाली सुकवून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही तांदूळ हा छान असा कॉटनच्या कपड्याला पुसून घेऊ शकता आणि तांदूळ हा या ठिकाणी आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. तांदळाचा रंग हा जास्त काळपट होता कामा नये, अगदी गुलाबीसर गो-, गोल्डन असा रंग आला पाहिजे इतपतच आपण तांदूळ भाजणार आहोत. हवं तर तुम्ही तांदळाचा एक दाणा खाऊन पाहू शकता, अगदी कुरकुरीत भाजला गेला की समजायचं आपला तांदूळ हा व्यवस्थित भाजला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा आपण ही चिवड्यामध्ये जी डाळ वापरतो ती घेतलेली आहे. चार वाटी तांदूळ होते तर दोन वाटी या ठिकाणी मी डाळ वापरलेली आहे. या ठिकाणी तुम्ही फुटाणेही वापरू शकतात. तर फु-, ही डाळ अ, अगोदरचीच खूप छान अशी खरपूस भाजलेली असते, त्यामुळे डाळीला भाजण्याची गरज नाही, पण आपण सर्व जिन्नस हे भाजून घेत आहोत म्हणून डाळही आपण थोडीशी खरपूस अशी भाजून घेऊ. पण लक्षात ठेवा, डाळीचा रंग बिलकुलही बदलता कामा नये. ही डाळ अगदी पटकन जळल्या जाते, त्यामुळे ही डाळ भाजताना थोडीशी काळजी घेतली पाहिजे. मंद आचेवरच ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली ही डाळ भाजून झालेली आहे. आता आपण या ठिकाणी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. शक्यतो चणा डाळ ही लवकरच नरम पडते, त्यामुळे ती अगदी खरपूस अशी मंद आचेवर भाजायची आहे आणि डाळीला छान असा गोल्डन रंग आला पाहिजे इतपत ही डाळ आपण भाजून घेणार आहोत. आणि डाळही आपल्याला खाऊन बघायची आहे. मस्त अशी कडक झाली की समजायचं आपली डाळ पूर्णपणे आतून व्यवस्थित अशी भाजली आहे. हेच सगळे जिन्नस भाजताना जर तुम्ही ही काळजी घेतली तर तुमची भाजणी ही अगदी खरपूस खमंग अशी तयार होते आणि त्यापासून बनणारी चकली ही खूपच छान अशी स्वादिष्ट तयार होते. या ठिकाणी बघा आपली डाळही छान अशी भाजून झालेली आहे. त्यानंतर एक वाटी चणा डाळ होती तर त्याच्या निम्मी आपण मूग डाळ घेतलेली आहे, म्हणजेच अर्धी वाटी या ठिकाणी मी मूग डाळ वापरलेली आहे. मूग डाळ ही पटकन अशी जळल्या जाते, तर ती भाजताना आपण थोडी काळजी घेतली पाहिजे आणि मंद आचेवर खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. कुठलेही जिन्नस जर जळालं तर आपली पूर्णपणे भाजणी ही कडवट लागते, त्यामुळे भाजणी करताना जर तुम्ही ही काळजी घेतली तर तुमची भाजणी नक्कीच छान अशी खरपूस खमंग तयार होणार असते. त्यानंतर बघा डाळही पटकन अशी भाजल्या गेलेली आहेत. आता आपण मूग डाळीच्या निम्मी आपण उडीद डाळ घेतलेली आहे, तीही आता खरपूस अशी आपण भाजून घेऊ.
डाळींमध्ये प्रथिने हे जास्त असते, त्यामुळे चकली ही लवकर नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला डाळींचे प्रमाण हे कमीच ठेवायचे आहेत. हवं तर तुम्ही फुटाण्याच्या डाळीचे प्रमाण आणि तांदळाचे प्रमाण वाढवू शकता, पण डाळींचे प्रमाण हे कमीच ठेवा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला साबुदाणा हा अगदी कमी वापरायचा आहे. या ठिकाणी मी चारच चम पोहे खायचे चारच चमचे साबुदाणा वापरलेला आहे. या ठिकाणी बघा कढई गरम आहे, त्यामुळे साबुदाणा हा लगेच फुलायला लागतो. साबुदाणा हा छान फुलला की तो समजायचा की छान असा खरपूस भाजला आहे. हवं तर तुम्ही एक दाणा खाऊन पाहू शकता आणि मग तो साबुदाणा व्यवस्थित असा भाजला गेला की तो आपण काढून घेऊ. साबुदाणा भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटपट तो फुलायला लागतो. आता आपण या ठिकाणी पोहे भाजून घेणार आहोत. पोहे नरम झालेले असतात, त्यामुळे ते खरपूस असे हाताने चुरल्या जातील इतपत भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, सगळे जिन्नस हे आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहे आणि जास्त कळ काळपट रंग हा येता कामा नये. छान असा गोल्डन रंग आला पाहिजे, म्हणजे आपल्या भाजणीला रंगही सुरेख येतो आणि भाजणी खमंग अशी तयार होते. या ठिकाणी आपले पोहे भाजून झालेले आहेत. आता आपण जिरे, धणे आणि बडीशेप हे सर्व जिन्नस एकत्रच भाजून घेणार आहोत. या ठिकाणी मी दोनच चमचे धणे वापरले आहे. हवं तर तुम्ही चार चमचे धणे वापरले तरीही चालेल. हे सर्व जिन्नस आपण खरपूस असे भाजून घेतले की आपली भाजणी ही मस्त अशी खमंग तयार होते. आता तुम्हाला मी बिझनेस कसा करायचा ते सांगणार आहे. घरगुती जर तुम्हाला हा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही थोड्या गो पासून सुरुवात करा. सुरुवातीला तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर कुठेही ज्या ठिकाणी स्टॉल लागले जातात त्या ठिकाणी तुम्ही स्टॉल लावू शकता किंवा ज्या ठिकाणी आता सध्या दिवाळीचे प्रदर्शन हे भरपूर असे भरत आहे तर अशा ठिकाणी तुम्ही स्टॉल लावू शकता. आणि अशी भाजणी तुम्ही केली आणि ही मस्त अशी गिरणीत जाऊन दळून आणली की छान अशी तुमची भाजणी ही तयार होईल. आणि ही भाजणी करायला या ठिकाणी बघा जास्त वेळही लागला नाही. तुम्ही सुरुवातीला थोड्या कमी गोष्टींपासून सुरुवात करा, त्यानंतर तुम्हाला तुमची भाजणी जसजशी लोकांना आवडेल तसतसे तुमच्याकडे गिराईकही वाढले जातील. आता या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्ही प्रीमिक्स कसं बनवू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला प्रीमिक्स जे दाखवत आहे ते अडीचशे ग्रॅमचं दाखवत आहे. जर तुम्हाला तुम्ही कुठल्याही प्रकारची वाटी घेऊ शकता आणि त्या वाटीच्या प्रमाणातच आता आपण प्रीमिक्स करणार आहोत. तर या ठिकाणी मी दोन वाट्या हे भाजणी घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल भाजणी हीचं पीठ हे आपल्याला जास्त दाबून भरायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला चमच्याने ते वाटीमध्ये भरायचं आहे, म्हणजे हे प्रमाण अगदी अचूक तयार होईल. त्यानंतर या ठिकाणी आपण अडीचशे ग्रॅम भाजणीचे प्रमाण बघत आहोत. तर या ठिकाणी मी एक चमचा मीठ घातलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि पाव छोटा पाव चमचा हळद घातलेली आहे आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी दोन चमचे तीळ घालणार आहोत. तीळ तुम्ही थोडी जास्तही घालू शकतात. या ठिकाणी मी साधारण तीन ते चमचे तीळ घातलेले आहेत आणि दोन चमचे या ठिकाणी ओवा घालायचा आहे. तिळीचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ओवा हा हातावर छान असा कुस्करून घालायचा आहे. आता हे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहोत आणि हे तुम्ही हवाबंद पॅकेटमध्ये भरलं की तुमचं हे प्रीमिक्स अगदी वर्ष दीड वर्ष जसंच्या तसं राहतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला हे घरगुती तुम्ही करून ठेवू शकता आणि तुम्हाला ज्यावेळेस चकली बनवायची आहे त्यावेळेस तुम्ही त्याची मस्त अशी खमंग अशी चकली बनवून घेऊन बनवू शकता.
काढून ते काढू शक.
तर हे प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवलं आणि तुमचा अशा गृह उद्योग असेल तुमच्या जवळपास किंवा तुमच्या इथे प्रदर्शन वगैरे लागत असेल त्या ठिकाणी तुम्ही स्टॉल लावू शकता आणि चकलीचं प्रीमिक्स हे सेल करू शकता. अगदी घर बसल्या तुम्ही हा बिझनेस करू शकता. अगदी सोपी अशी आयडिया आहेत आणि गृहिणी तर ह्यामध्ये खूपच अशा हुशार असतात आणि माहीर असतात. तर तुम्हाला छोट्या गोष्टीपासून हा बिझनेस करण्याचा असेल तर हा नक्कीच करा.